जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी एक महत्त्वाची बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. देशातील सर्व मोबाईल धारकांना म्हणजेच मोबाईल वापरकर्त्यांना केंद्र सरकार लवकरच एक युनिक ID देणार आहे. हा युनिक ID क्रमांक एखाद्या ID card प्रमाणे काम करेल, अर्थात ओळखपत्राप्रमाणे काम करेल. हा युनिक ID क्रमांक म्हणजेच तुमच्या मोबाईल फोन आणि सिम कार्ड वापरण्याचे ओळखपत्र असेल. जसे की तुम्ही किती मोबाईल फोन वापरता, तुमच्याकडे किती सिम कार्ड आहेत, कोणते सिम कार्ड कुठे ऍक्टिव्ह आहे, म्हणजेच किती सिम कार्ड सक्रिय आहेत, त्याशिवाय तुमच्या नावाने आतापर्यंत किती सिम कार्ड जारी करण्यात आले आहेत इत्यादी सर्व माहिती या नवीन ID मध्ये असतील. या युनिक IDच्या मदतीने सरकार आता केंद्र सरकारच्या आयुष्मान भारत योजनेमध्ये ज्याप्रमाणे लाभार्थ्यांना एक 14 अंकी युनिक ID क्रमांक देण्यात येतो, त्याचप्रमाणे देशातील सर्व मोबाईल वापरकर्त्यांना देखील एक युनिक ID देण्यात येणार आहे. आभा कार्डमध्ये ज्याप्रमाणे तुमच्या आरोग्याविषयी म्हणजेच हेल्थ हिस्ट्री पूर्णपणे सेव्ह असते, त्याचप्रमाणे मोबाईल फोन आणि सिम कार्ड संबंधित सर्व माहिती देखील या युनिक ID मध्ये एकाच ठिकाणी सेव्ह राहणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.